नमस्कार, डीआयजी न्यूज मध्ये आपला मनःपूर्वक स्वागत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातली सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. वेकोलीचा रेती विकणारा कर्मचारी अखेर सापडला आणि त्याच्यावर झाली कार्यवाही. आता बातमी सविस्तर. चंद्रपूर जिल्हा एक औद्योगिक जिल्हा, जिथं प्रचंड प्रमाणात कोळसा उत्खनन केलं जातं. येथे सिमेंट कंपन्या, फॅक्टऱ्या, पर्यटन स्थळं आणि ताडोबा व्याघ्र प्रकल्प सारख्या वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आहेत. आणि या सर्वांच्या मुळाशी आहे वेकोली, म्हणजेच Westerncoalfieldlimited, खुल्या आणि भूमिगत खाणांचं जाळं. पण प्रश्न असा उद्भवतो की या वेकोलीवर कारवाई का होत नाही? आतापर्यंत सीबीआय, इन्कम टॅक्स, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, व्हिजिलन्स अशा अनेक यंत्रणांनी छापे टाकले, तरीसुद्धा यांच्यावर कडक कारवाई का नाही होत? काय आहे यामागचं रहस्य? कोळसा उत्खननामुळे ब्लास्टिंग, गाड्यांची वर्दळ, घरांमध्ये दरार, लोकांच्या तक्रारी, पण तरीही नुसते आश्वासन आणि प्रत्यक्षात शून्य कार्यवाही. हा थेट अपमान नाही का सामान्य जनतेचा? विशेष बाब म्हणजे भूमिगत खाणांमध्ये कोळसा काढल्यानंतर त्या जागी रेती भरायची असते, हे नियम आहे. पण काय होतं येथे? रेती भरायच्या ऐवजी थेट खुल्या खाणांमधील माती भरून त्यांची तुर्तास व्यवस्था केली जाते आणि हीच रेती चोरी करून विकली जाते. हो, चक्क विकली जाते. मागील काही दिवसांपूर्वी चंद्रपूरचा बंगाली कॅम्पमध्ये असलेला खाण क्रमांक चार मध्ये या रेती चोरीवरून एक वेकोली अधिकारी आणि एक कर्मचारी यांना नोटीस बजावण्यात आली. पण जिथं इतक्या मोठ्या प्रमाणावर चोरी होते, तिथं फक्त एक कर्मचारी दोषी कसा? हा प्रश्न विचारला आहे मनसे कामगार जिल्हाध्यक्ष aman andewar यांनी. ते म्हणाले, वेकोलीच्या परिसरात जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले असताना सुद्धा जर इतक्या मोठ्या प्रमाणावर रेती चोरी होते, तर नक्कीच यामध्ये मोठ्या अधिकाऱ्यांचा.
Vekoli W C L कोलमाइन्समध्ये जे कोळसा निघते अंडरग्राऊंडमधून, ते अंडरग्राऊंडमधून जे कोळसा निघते त्या अंडरग्राऊंडला कोळसा निघाल्यानंतर जे पा पॅक करासाठी जे रेती लागते ते अन अंडरग्राऊंडमध्ये, ते रेतीची इकडचे जे सुपरवायझर आणि गार्ड यांच्यावर ते रेतीची तस्करी केल्या वि विषयमध्ये इन्क्वायरी चालू आहे. आणि त्या दोघांच्या वर अजून किती अधिकारी लोक आहे त्या चोरीमध्ये ते आत्तापर पर्यंत स्पष्ट झालेलं नाही, पण त्यांच्यावर इन्क्वायरी झालं इन्क्वायरी चालू आहे. जसं आता तुम्हाला सांगतोय मी की हे जे दिसत आहे आपल्याला हे ओबी आहे. ओबी ओबी म्हणलं तर कसं जे नदीवरून जे पाणीनं वाहत येते जे माती, ते माती होय. पण अंडरग्राऊंडमध्ये जे कोलमाइन्स राहते ते अंडरग्राऊंडमध्ये जे रेती लागते मजबूतीसाठी, ते ओरिजिनल रेती तिथं लागली पाहिजे. पण हे माती टाकत आहे. हे मातीनं का होते की ज्या आतापर्यंत जसं आपण पाहिलं की घुग्घुसमध्ये एक अंडरग्राऊंडमध्ये ते घर धसला होता, माती धसली होती. आता काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी आपला महाकाली मंदिरजवळ तिथं पण तसंच झाला होता. आपला जे चंद्रपूर जिल्हा आहे हे कोलमाइन्स जिल्हा आहे. इथं बहुत ते कोलमाइन्स आहे, पण इथं जे रेती जे कोलमाइन्समध्ये अंडरग्राऊंडमध्ये लागते त्याची तस्करी, चोरी होत आहे. आणि ते चोरी कोणते अधिकारी लोक करत आहे, कोण करत आहे ते आतापर्यंत माहीत झालेलं नाही. पण याच्यावर ते इन्क्वायरी बसली पाहिजे, काहून की इथले जे लोक आहे, चंद्रपूर जिल्ह्यातले जे लोक आहे त्यांना या विषयामध्ये बहुत काही प कधी पण कोणाचे घर धसू शकते, कोणाची मृत्यू होऊ शकते, काही पण होऊ शकते. काहून की पूर्ण अंडरग्राऊंड आहे ती, इथले पूर्ण जे जिल्ह्यामध्ये पूर्ण कोल माइन्सचाच विषय आहे. पण अंडरग्राऊंड राहिल्याबद्दल हे लोक तिथं रेती टाकत नाही, हे हे मुरुम टाकत आहे, माती टाकत आहे अंदर, आणखी हे मातीच्या आणखी रेतीची तस्करी करत आहे कंप हे आपले डब्ल्यू सी एलचे लोक. पण हे जे दोन लोकांचं नाव आलेलं आहे आता, गिरधर डांगे सुपरवायझर आणि पंकज साव गार्ड होता, हे दोघांवर इन्क्वायरी चालू आहे.
ओके.
हे जे दोन लोकांचे जे नाव आलेलं आहे हे रेती चोरीमध्ये, पण आम्हाला असं वाटते की हे जे चोरी होत आहे हे सुपरवायझर आणि गार्ड करू शकत नाही. याच्यावर मोठे अधिकारी असू शकते अशी शक्यता आहे, याला आपण नक नकार शक शकत नाही. आणखी जेवढे पण आता इथे इथे जसं आता रेतीची विषय आहे, ट्रान्सपोर्टिंगचा विषय राहते, ज्या आता ज्या ट्रान्सपोर्टिंगमध्ये ते रेतीचंच, तर इथं सी सी टी व्ही कॅमेरे आहे, सगळं राहिल्याबद्दल पण अशी चोऱ्या होत आहे. पण याचा विषय कसं, याच्यामध्ये इन्क्वायरी बसली पाहिजे. आणखी जी एम, सब एरिया मॅनेजर यांच्यावर पण इन्क्वायरी बसली पाहिजे, कारण की.